किती बी कलेक्टर व्हा तिकडं, सासरवाडीला गेलात की बायकोच्या नाव ओळखी नाही. हे आमच्या गुडीचा नवरा, हे असली बोंब आहे. तुम्हाला तिकडे महाराजन पिबा असलं काही नसतंय. ती गुडीचा नवरा आणि सोनीचा नवरा, लक्षात यायला लागले. व्यवहार असा आहे. काय व्यवहार म्हणतो आम्ही त्यांना मानित नाही. कुणाला? व्यक्तीला. मग आम्ही मानतो कुणाला? त्याच्या. हा, मी मग काळं पांढरं करू का? गावाकडे जाऊ का मी? तुम्ही काहीच बोलत नाहीत राव, काहीतरी बोलत जा. अहो व्यवहारातली लोक आपल्याला मानणार आहेत, पण संत आपल्याला मुजीत का नाही? समजा बिल कुणाचे निघत नाही? नाही का चुकीचं आहे का माझं? हा? हे नाही किती बिल निघत नाही ना ह्यांच्या नावानं, ह्यांच्यात माईच्या नावानं बिल निघत येत. कळायला लागलंय का? काय चुकीचं बोलायला लागलोय का मी? आता भाषात आपली अशीच आहे, त्याला काय करावं, बरोबर आहे का नाही? बिल निघायच्या टायमाला माईच्या आणि बापाच्या नावानं बिल निघत येत, तुमच्या नावानं बिलच निघत नाही. गोयंदानं कसला बी पखवाज वाजू द्या आणि काही बी करू द्या, बिल बापाच्या नावानं निघत. चुकीचं आहे का सांगा माझं बोलणं? ही पद्धत अशी जुन्या लोकात. हे बघा दोन गोष्टी तर महाराज भाऊ, दोन गोष्टी तर माणूस किती बी मोठा असू द्या, गावाकडं आला की त्याला त्याच्या बापाच्या नावानं ओळखीणार. तीन करून आणि तीन मकरध्वजाच्या दर्शनात काल्या दिवशी मुंबईला राहणारा SP झालेला आला की नमस्कार नमस्कार, की माणसं SP, पण माणसं त्याला SP साहेब नाही म्हणणार. अरे अरे ही बांधासाचा आपल्या, ही कुणाचा आहे? ही बांधासाचा आपल्या, बांधास हा सकाता त्याचा नातू. म्हणजे ही अशी लांबन चलती. म्हणजे माणसाला ओळखीत येत माय बापाच्या नावानं गावात. आणि तुम्ही किती बी कलेक्टर व्हा तिकडं, सासरवाडीला गेलात की बायकोच्या नावानं ओळखी नाही. हे आमच्या गुडीचा नवरा, हे असली बोंब आहे. तुम्हाला तिकडे महाराजन पिबा असलं काही नसतंय. ती गुडीचा नवरा आणि सोनीचा नवरा, लक्षात यायला लागले. ही पद्धतच निराळी आहे. कळायला लागलंय का माझं बोलणं? हा, त्याच्यामुळे हा बाका बिल कुणाच्या नावानं निघत? हा, माईच्या आणि बापाच्या नावानं. हो, धन्य त्याची माय धन्य त्याचा बाप, धन्य त्याची माय धन्य त्याचा बाप, अंगे अनुताप हरीच्या नामे, धन्य त्याची माय धन्य त्याचा बाप, आणि अंगे अनुताप हरीच्या नामे. हा, लक्ष देत, लक्ष देत नाहीत तुम्ही काय. धन्य त्याची माय प्रसवली, हा,
धन्य त्याची नारायण गाय नारायण ध्याय, नारायण गाय नारायण नारायण गाय नारायण धन्य त्याची माया प्रसवली.
धन्य त्याची माय प्रसवली, धन्य त्याची माय प्रसवली.
कुणाच्या नावानं बिल निघते? हा, आई बापाच्या नावानं बिल निघते. म्हणून ह्या का ध्यानात ठेवा. इकडे बघा सगळेजण, आपल्या मायबापाकडून किती बी काही एखाद्या वेळेला चुकलं, कमी जास्त झालं तरी मायबापाचं सहन करायचं, कारण बिल त्यांच्या नावानं निघते. कळायला लागले का? हा, ह्या बघा, कमी जास्त होत असते, काही नसते, म्हातारपणात वयामानानं होत असते. हां, मी बायाली दोष देत नाही. बायाली बिचारीला माहिती नसते की आपल्या नवऱ्यासाठी ह्या सासू सासऱ्यांनी किती कष्ट केलेले आहेत. चुकीचं का बा माझं बोलणं? मला खरं सांगा बाबा, मला तुम्ही खरं सांगा. आपल्या बायकोला आपली बहीण एखाद्याच्या घरी दिली, आपल्या बहिणीला काय माहिती की तिच्या सासू सासऱ्याने तिच्या नवऱ्यासाठी किती दगड फोडलेली ती माहिती का? बोला की नाही. त्याच्यामुळे आपल्या बायकोला तरी माहिती का आपल्या मायबापाने आपल्यासाठी काय काय केले ती? नाही. त्याच्यामुळं ध्यानात ठेवायचं काय, त्या बाईला मी दोष देत नाही. बायाचं कमी जास्त तसं माणसं म्हणतात बायाला बेकार, येड्याचा बाजार. परवा दिवशी एक जण मला म्हणला, काय हडळ लागलेली बरी पण बाई लागून आहे रे बाबा. येडे ते. हो ना, आमची सकाळी भांडणं झालती नवरा बायकोची. मी म्हणलं मला समजूतदार बाई बरोबर लग्न करायचं होतं, समजूतदार या संग लग्नच करा, मला समजूतदार बायको बरोबर लग्न करायचं होतं. आमची बायको म्हणली समजूतदार बाईनं तुमच्या संग लग्नच केलं नसतं. मी म्हणलं बस, मला एवढंच ऐकायचं होतं. ज्यांना कळलं त्यांना धन्यवाद, ज्यांना कळलं नाही त्यांनी तांबड्याच्या इथं जेवायचा डबल एकदा. लक्षात आलं का? कळायला लागले का काही थोडंफार? काही काय करा, बाई बेकार नसतीच, तुम्ही ध्यान देऊन ऐका. बाई एवढं सॉफ्ट या जगात कुठलंच पात्र नाही. लईच बाईचं जीवन सरळ, फक्त बाईचं मन ओळखीत आलं पाहिजे. कळायला लागले का? ज्याला